जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर नारायणगाव APMCचे धना, मेथी, शेपू, टमॅटोचे बाजारभाव 26 जुलै 2024 रोजीचे. धना, मेथी, शेपू यांचे बाजारभाव प्रति 100 नग म्हणजे शेकडा याप्रमाणे आहेत. धना म्हणजे कोथिंबीरीला 101 रुपयापासून 1401 रुपये प्रति शेकडा म्हणजे 1 रुपयापासून 14 रुपये प्रति जुडा असा कोथिंबीरीला बाजारभाव होता. आवक होती 1,97,100 जुड्यांची. मेथीचे बाजारभाव 201 ते 1501 रुपये प्रति शेकडा म्हणजे 2 रुपयापासून 15 रुपये प्रति जुडा. आवक होती 1,06,300 जुड्यांची. शेपूचे बाजारभाव 101 रुपयापासून 1301 रुपये प्रति शेकडा म्हणजे 1 रुपयापासून 13 रुपये प्रति जुडा. आवक होती 35,600 जुड्यांची. धनमेथी याची लिलाव रोज सायंकाळी 6:30 नंतर चालू होतात. टमॅटो मार्केट 400 ते 800 रुपये, 400 ते 800 रुपये प्रति क्रेट टमॅटोला बाजारभाव होते. आवक होती 9,900 क्रेटची. 9,900 क्रेटची आवक व बाजारभाव 400 ते 801 रुपये या दरम्यान राहिले. टमॅटो मार्केटची वेळ रोज सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.